नमस्कार मंडळी. आज सकाळी वातावरणात फार काहिली होत होती. शांत बसलो होतो देवापुढे, पण तरीसुद्धा थोडासा अस्वस्थच वाटत होतं. तेवढ्यात एक हळूच अतिशय शीतलगार हवेची झुळूक अंगाला स्पर्श करून गेली. किती सुखद गारवा देऊन गेली ती. मला बरं वाटलं आणि वाराच्या झुळकेबरोबर माझं मन तरंगत तरंगत त्याच्याबरोबर वाहू लागलं. एका क्षणात त्या वायूनं मला माझ्या घरापासून उचलून इतक्या वेगाने त्या हिमालयाच्या शिखरावर नेलं की ज्याचं नाव ते. तिथल्या हिमाच्छादित पर्वतरांगांमध्ये त्यानं मला फिरवलं, नाचवलं. माझा देह, माझा आत्मा त्या हिमाच्या स्पर्शानं गार झाला. तरीही तो मात्र वेगात गिरक्या घेत होता. अरे थांबायचं नाही, हे शिवतत्व आहे, पवित्र तत्व आहे, ते येथे ठेवायचं नसतं, त्याला घेऊन चल. मी प्रत्येक योनीच्या समूहाला याचं दान करत असतो. शिवाने टाकलेला हा निश्वास आहे, तो प्राणरूप आहे. तो प्राण मी वाटत असतो प्रत्येकाला. बघ, तूही सगळं वाटायला शिक. चांगलं घे, वाईट सोडून दे. मला आश्चर्य वाटलं, साध्या वाऱ्याच्या वाहण्यात सुद्धा जीवनाचं किती महत्त्वाचं तत्व लपलेलं आहे. जन्मल्यापासून तो आपली साथ देतो. सुखदुःखात, अनंत आठवणींमध्ये किंवा अनंत अनुभवामध्ये अगदी होरपळल्यानंतर सुद्धा तोच साथीला असतो. एका क्षणासाठी तो आपल्यापासून जर दूर गेला तर काय होतं हे सगळेजण जाणतात. तोच असतो अनेक भल्या बुऱ्या प्रसंगामध्ये किंवा अनेक भल्या बुऱ्या ठिकाणी तो वावरतो, नाचतो, फिरतो, गिरक्या घेतो, स्वच्छ अस्वच्छ, अगदी खूप मोठ्या चकाकत्या दुनियेतून अगदी साध्या झोपडपट्टीमधून सुद्धा तो हिंडत राहतो. अनेक प्रकारचे गंध, परिमळ, दुर्गंध सुद्धा बरोबर घेतो, पण त्यात लिप्त होत नाही. कारण दुर्गंध वाटतो तसा सुगंधही वाटतो. तो आपल्यामध्ये उरतच नसतो, कारण तो क्षणापुरता असतो. तसंच आपलं जगणंसुद्धा असावं. अनुभवांना पटकन उरामधनं काढून सरळ सरळ मन रित करावं. तो गिरक्या घेत राहतो असं म्हणतात. सांगतो मात्र काय, माझा मार्ग ऊर्ध्व आहे. आपल्या भग देहात असलेल्या भगवंताचं अस्तित्व तोच आहे. म्हणून तर त्याचा आयाम म्हणजे धारणा करावी लागते. आपल्या दैनंदिन होणाऱ्या प्रक्रियेत त्याचा तर हात असतो. साधी जांभाई, साधी शिंक, शरीरांतर्गत होणाऱ्या प्रत्येक प्रक्रिया, अगदी डोळ्याची उघडझापसुद्धा या सगळ्याला त्याची ताकद लागते.
आता याच्या संदर्भामध्ये वेगवेगळी नावं आहेत या वायूसाठी, तर ती मी आत्ता इथं लिहिणार नाही, तुमचा गोंधळ नको म्हणून. पण आपल्या प्रत्येक क्रिया त्याच्या प्रेरणेशिवाय होत नाही. साधं सांगायचं तर झालं तर अगदी रामरायाच्या कार्यात सुद्धा मारुत रूप घेऊन तो वावरला म्हणून तर रावणाचा उद्धार झाला. देहमनाची तोच तर किल्ली आहे. रामरक्षेत आपण म्हणतो सीताशक्ती श्रीमद हनुमान कीलकम. तो सहज येतो, तो सहज जातो. तसंच आपलं अस्तित्व सहजतेने राखायला आपण शिकायला पाहिजे. आपण त्या वायूला महत्त्व द्यायला हवं. अनेक वेळा रागा लोभाच्या मोहाच्या आवर्तनामध्ये आपण त्याचा गैरवापर करतो, वाया जातो तो, कारण ते श्वास ते निश्वास अगदीच फुकट जातात. वायूचं अस्तित्व आहे म्हणून आपलं अस्तित्व आहे याची आपल्याला जाण हवाय ठेवायला हवी. तो कधीकधी जरी खूप मोठं वादळाचं रूप घेतो तर कधीकधी तो अगदी नीरव शांततेमध्ये जागचा हलतसुद्धा नाही. आणि मग कधीकधी पायात लुडबुड करणाऱ्या मांजराच्या पिल्लासारखा तो सारखा सारखा आपल्या देहाभोवती फिरत असतो. आपल्यातच राहत असतो तो, आपल्यातच रमतो. आणि जेव्हा तो नसतो तेव्हा आपणही नसतो, शून्य होऊन जातो आपण. म्हणून देहात त्याचा वावर हा अमूल्य अमृत तत्व आहे. वायू हा सकल शिवसृष्टी सकल सृष्टीचा करता धरता आहे. त्याच्यामुळेच तर सृष्टी फुलते, बहरते, विकसित होते आणि कधी त्यांनीच पेटवलेल्या वणव्यामध्ये होरपळूनही जाते. म्हणजे निर्माण, पालन आणि संहार या सगळ्याचं शिवतत्व तोच आहे. माणसाच्या मनाची अवस्था, सत्वरजतमाचा भाव या वायूतूनच तर प्रगट होतो, निर्माण होतो. आपल्या मनातल्या सत्वरजतमाच्या भावना समांतर करून राहायचं असेल, सात्विक भाव जागृत करायचे असतील तर या वायूला किंवा या प्राणवायूवर लक्ष केंद्रित करावं लागेल. त्याची क्रिया अगदी साधी सहज जर केली तर तुमचं ध्यान किंवा तुमचं चिंतन होतं. वायुरूप भगवंताची धारणा आपण वाढवू, आपण प्राणाचा आयाम करू. हे घडणार कसं असं तुम्ही जर म्हणाल तर त्यासाठी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही नामधारण करा. नामाच्या धारणेमध्ये तो रमतो आणि तुमच्या नकळत तुम्हाला तुमच्या शरीरातून ऊर्ध्व मार्गाकडे घेऊन जातो, सहस्राराकडे तुम घेऊन जातो, तुमच्या सुषुम्नेच्यासाठी पायघड्या घालतो. विचार करा, वायूचा वेगळ्या अंगाने आपण हा विचार करतो आहोत. आपला श्वास पहा, त्याच्यावर लक्ष केंद्रित करा. त्या वायूच्या धारणेतून विश्वधारण करणाऱ्या स्वामींचं दर्शन तुम्हाला घडल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम.